शिर्डी येथील किमया गार्डन येथे एपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य पेन्शन संदर्भात भव्य राज्यस्तरीय मेळावा पार पडला. या मेळाव्यास राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत, खासदार भाऊसाहेब वाकचौरे आदींसह राज्यभरातील पदाधिकारी व साखर कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी या पेन्शनधारकांच्या प्रश्नांमध्ये जातीनं लक्ष देऊन प्रश्न निकाली लावण्याचा प्रयत्न करणार असून जर लवकरच हा प्रश्न सुटला नाही तर स्वतः आणि इतर कारखानदारांसह उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला आहे.
E P S ninety five संघटनेचे झुंजार नेते आदरणीय कमांडर अशोक राऊत साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून सतत आपला प्रश्न जनतेसमोर सरकारसमोर मांडायचं सतत काम करत असलेले सुभाष पोखरकर, माननीय सरिताताई नारखेडे, माननीय भानुदास नारखेडे, विजू अण्णा जगताप, माननीय इंद्रसिंह राजपूत, माननीय अरविंद भारंबे, माननीय तानाजी काळभोर, माननीय श्रीधर भाऊ वालेकर, माननीय डी एम पाटील सर, माननीय आशाताई शिंदे, व्यासपीठावर असलेले सगळेच मान्यवर, मुंबईला निघाले माझ्याबरोबरचे आमचे काही मित्र, महाराष्ट्रातून आलेले सर्वच, नगर जिल्ह्यातून आलेले सर्व संघटनेचे पदाधिकारी, मित्रांनो, मातांनो, भगिनींनो, खरं म्हणजे एखादं आंदोलन, एखादी लढाई किती दिवस चालावी याला काही सीमा असते. मला असं वाटतं ते अंतिम सीमेपर्यंत आपण आलेलो आहोत अशी माझी वैयक्तिक मानसिक भावना आहे. दोन हजार दहा अकराच्या दरम्यान आपण सुरू केली लढाई आज गेली सतरा अठरा वर्ष झाली. या लढाईमध्ये तुम्ही सतत काम करत आहात. काही जिवंत आहेत, काही विचार या मागणीसाठी मिळेल या आशेनं नैसर्गिक नियमानुसार त्यांना जावं लागलेलं आहे. खरं म्हणजे सरकार आणि सरकारमधली माणसं की ज्यांची कातडी ते कंद गेंड्याचं कातडं अशी निर्लज्ज काही अधिकारी या यंत्रणेमध्ये असल्यामुळे दुर्दैवानं आपल्याला हा खऱ्या अर्थानं न्याय मिळत नाही आहे.
सरकारचा एका बाजूला होणारा खर्च, अव्यवहार्य होणारा खर्च, जो खर्च हजारो कोटीच्या गणतेमध्ये गणला जाईल अशा प्रकारची असलेली धोरणं, आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या काही अत्यंत अल्प मागणीसाठी लढाई असलेली आपला असलेला एक धोरणात्मक लढा, याचा जर विचार केला मध्ये केंद्र सरकारने काही लाख कोटी जे काही या देशामधले मोठमोठे उद्योगपती आहेत अशांचं कर्ज माफ केलं, काही लाख कोटी, आणि ते अशा अर्थानं माफ केलं गेलं की ज्या लोकांनी बँकातलं कर्ज काढलं, बँकेतलं कर्ज डुबवलं, अशा चोरांना सरकारने माफी दिली. हे मोठं दुर्दैव आहे. म्हणजे कधी कधी सरकार आणि सरकारमध्ये अधिकारी कशा प्रकारचा विचार करतात याचा हा एक नमुना आहे. आणि आमची मागणी अत्यंत तुटपुंजी आहे, खरी मागणी आहे. समाज व्यवस्थेमध्ये ज्यांनी कष्ट केलं, ज्यांनी जितकंच काम शासकीय कर्मचाऱ्यांनी इतकं केलं, त्याच्यापेक्षा आमची मागणी कमी आहे. आज झाडू मारणारा, नुसता कड्या लावणारा शिपाई सरकारी खात्यातला वीस ते तीस हजार रुपये पेन्शन घेतो. आमची तर तेवढी मागणी नाही. आमची तर आम्ही खरं काम केले, बँकेमध्ये, सहकारी बँकेमध्ये काम केलेला माणूस देखील आठ आठ तास, दहा दहा तास, बारा तास कठोर त्यांनी काम केलेलं आहे. आमच्या साईबाबा संस्थांमध्ये मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. बारा बारा तास आमची माणसं राबलेली आहेत. म्हणजे ही कष्टाची जर गणना केली, तास गणना केली, त्यांच्या आयुष्याची गणना केली, तर अशा माणसाला एका बाजूला पेन्शन नाही आणि ज्यांनी फक्त घड्याळावर काटावर काटा ठेवून काम केलेलं आहे. सकाळी अकराला जायचं आणि अक-, काटा साडेपाचला झाला, सहाला झाला की बाहेर पडायचं. साहेबांनी जरी दार लावायची वेळ आली तरी त्याला त्याची किंमत नसायची. अशी अवस्था आहे सरकारी यंत्रणेमध्ये. शिपाई देखील निघून जातो, शेवटी साहेब दार लावतो. ही अशी असलेली एक मानसिकता आणि एक असलेली अवस्था. खरं म्हणजे हे देशामध्ये खऱ्या या विचारधारेला खऱ्या अर्थानं खरं म्हणजे तिलांजली देण्याची गरज आहे. तुमची मागणी अत्यंत वास्तव आहे, सरकारला पटते आहे, पण या विचारावर सरकार का निर्णय घेण्यापर्यंत येत नाही हे मोठं दुर्दैव आहे. पण तुमची लढाई शेवटी एक दिवस एक दिवस म्हणजे खूप लांब नाही, पण येत्या काही समीप काळामध्ये सरकारला घ्यावीच लागेल, तुम्हाला पेन्शन द्यावीच लागेल या विचाराचा मी देखील आहे. लोकसभेमध्ये देखील मागच्या लोकसभेमध्ये अनेक खासदारांनी हा विषय मांडला माझ्यासह. सरकारमधल्या सर्व लोकांना हा विषय आता पटायला लागलेला आहे. एक दिवस तुमच्यासाठी आमचं देखील उपोषण आम्हाला करायची वेळ आली तरी आता ते करायचा विचार आहे. आणि लोकसभेमध्ये, लोकसभेच्या बाहेर मी काही खासदार घेऊन स्वतः उपोषणाला बसायचा विचार करतो आहे. तुम्हाला बसता येणार नाही पण आम्ही बसू या विचारासाठी. बघू काही दिवस अजून वाट. पण सरकारला या निमित्तानं मी इशारा देतो की आम्हाला खासदारांना बसण्याची तुम्ही काही वेळ आणू नका, देऊ नका, अशी प्रार्थना आपली या निमित्तानं सरकारला करतो. आणि येत्या काही दिवसामध्ये या देशाचे जे काही कामगार मंत्री आहेत मांडविया, त्यांना हा विषय खऱ्या अर्थानं समजलेला आहे. मागे मी त्यांना दोनदा भेटलो, त्यावेळेला त्यांनी मला दोन्ही वेळेला सांगितलं, मला लेखी पत्र पण दिलं, त्याच्यामध्ये त्यांनी पॉझिटिव्ह बाजू मांडलेली आहे, सकारात्मक बाजू मांडलेली आहे. तुमचा आम्ही विचार चालू आहे, तुम्हाला आम्ही न्याय देणार आहोत. मला वाटलं होतं की मध्ये मागचं जे अधिवेशन होतं ते बजेट अधिवेशन होतं आणि या बजेट अधिवेशनामध्ये हा विषय निकाली निघेल, पण दुर्दैवानं तो काही निकाला निघाला नाही. एक आठवडा झाला अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि एकवीस ऑगस्टपर्यंत अधिवेशन चालू राहणार आहे. अजून तीन चार आठवडे या अधिवेशन असं एक आठवड्याचा गॅपमध्ये आहे. आता या चारही या सर्व अधिवेशनाला मी आहेच दिल्लीमध्ये. आपले अध्यक्ष म्हणाले की आम्ही दिल्लीला येतो, उपक्रम म्हणाले या. मी म्हटलं तुम्ही सोमवारी या, शुक्रवारपर्यंत चार पाच दिवस यांच्या मागं लावून आपण हा विषय कसा आपल्याला आपल्या पदात पाडून घेण्यासाठी जेवढे प्रयत्न करता येईल असे निकराचे प्रयत्न आपण करू. मी तुमच्याबरोबर राहील, साथीला राहील हा शब्द देतो. ते म्हणाले की तुम्ही मांडवे साहेबांची भेट घेण्याची, तारीख घेण्याची मी प्रयत्न करीन, वेळ तर निश्चित मिळेल, पण खासदारला कोणत्या बंगल्यात जायला कोणी अडू शकणार नाही तुम्हाला घेऊन, नाही तर डायरेक्ट त्याच्या बंगल्यात घुसून आपण कामगार मंत्र्याच्या बंगल्यात घुसून आपण त्याला हे निवेदन देऊ आणि आपली मागणी मांडू. ठीक आहे, सोडून द्या. पाच दिवसामध्ये आपण हे काम करू.
अजूनही काही खासदार आपण वाटलंच तर बरोबर घेऊ. हा लढाई आता ही खऱ्या अर्थानं ही लढाई अत्यंत आपल्याला तुम्ही खरंच म्हणजे तुमचं कौतुक करावं. खिशात किती पैसे आहेत मला माहिती आहे, तुमच्या आजही अनेक लोकांच्या खिशात पैसे नसतील, तुमच्या कित्येक लोक जेवण आले मला माहीत नसेल, काही लोक आपले काय अवस्थेमध्ये तुम्ही जगता त्याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि म्हणून तुमचा प्रश्न हा माझा प्रश्न आहे असं मी समजतो. आणि परमेश्वराला आणि साईबाबाला प्रार्थना करतो, किती अंत पाहता आमचा. बाबांना मी मागे म्हणतो होतो एका सभेमध्ये की बाबांच्या नगरीमध्ये बाबांना प्रार्थना केली की बाबा सर्व ऐकतात. आता किती बाबांना विनवणी करायची, आता बाबांना मी आता पुन्हा एकदा विनवणी करतो, विनंती करतो की आमच्या सर्व मातांचं, या आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं, महाराष्ट्रातील या सर्व ई पी एस देशातील सर्व या ई पी एस पेन्शन धारकाचा निर्णय लवकरात लवकर आमच्या बाजूने लागू देत, आम्हाला पेन्शन मिळू देत अशी बाबांच्या चरणी प्रार्थना ठेवतो. तुमच्या लढाईला आणि तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. खरं मी तुमच्या याच्यामध्ये मला थांबायचं होतं, सकाळी माझ्याकडे काही अधिकारी आले दिल्लीचे, त्याच्यात माझा वेळ गेला. आणि आज आमचे ते पक्षाचे अध्यक्ष आहेत आदरणीय बाळा उद्धव ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे, तर मला दुपारपर्यंत पोहोचायचं आहे मुंबईला, पण जाऊ शकलो नाही, मला संध्याकाळपर्यंत तरी पोहोचलं पाहिजे. म्हणून तुमची भेट घेऊन मी आता लगेच मुंबईला निघणार आहे. तेव्हा मी आलो, तुमच्याशी संवाद झाला, याबद्दल मला आनंद वाटला, पण मनातून दुःखही पण वाटतं. किती वेळा यायचं बोलायचं, किती वेळा हे म्हणजे तुमचं दुःख तर मला सगळंच माहीत आहे, किती वेळा ते ऐकून घेऊन सांगायचं, तर आलं की समाधानाचे बोल बोलायचे, पण आनंदाचे बोल बोलायची वेळ आली पाहिजे, ही इच्छा आहे. आणि ते आनंदाचे बोल बोलण्यासाठी त्यांना सद्बुद्धी देऊ, त्या मंत्र्याला, त्या मंत्र्यातल्या अधिकाऱ्यांना, आणि हे सर्व घडव अशी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला मनापासून सर्वांना तुमच्या लढाईला शुभेच्छा देतो आणि मी प्रार्थना घेतो. अध्यक्ष साहेब बोलतील, तुम्ही असेच जागेवर राहा.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.